Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रोड येथील विहितगाव परिसरात असलेल्या अण्णा गणपती मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं नाशिक रोड विहितगाव वीटभट्टी येथून जेरबंद केले. त्यांच्याकडून गुन्ह्यातील दानपेटीतील रक्कम हस्तगत केली आहे. साजिद हसत खान राहणार विहितगाव विठ्ठल मंदिरजवळ नाशिक रोड, फ्रान्सिस उर्फ पप्पू लाजरस फाजगे राहणार रोकडोबावाडी काकडे गल्ली देवळाली गाव नाशिक रोड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावीस ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस ओब्लिक चार तीनशे पाच अ तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल असून या गुन्ह्यातील आरोपी हे विहितगाव वीटभट्टीजवळील दशक्रिया विधी शेड इथं असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रकाश भालेराव यांना मिळाली असता सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवर यांना सांगितली असता गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून गुन्हे शाखा युनिट दोनचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, शंकर काळे, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, प्रकाश भालेराव अशांचं पथक तयार करून रवाना केले. पोलीस पथकानं विहितगाव वीटभट्टी दशक्रिया विधी शेड इथं उभा असल्याची माहिती मिळताच त्यांनी दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपींना पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशन इथं जमा करण्यात आलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.